त्याच्या त्या वाटचालीत नक्कीच शुभेच्छा. सीताराम गावडे हे आमचे दुसरे सहकारी मित्र. ते बरीच वर्ष पत्रकारिता क्षेत्रात आहेत. ज्यावेळी आम्ही फक्त वाचन करायचो, फक्त पत्रकार म्हणून आम्ही दूरांगीसुद्धा तिथे नव्हतो, तर तेव्हापासून आम्ही त्यांची पत्रकारिता पाहत आलेलो आहोत आहे. एक निर्भीड पत्रकारिता कशी करावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सीताराम गावडे आहेत. आपली वेगळं सामाजिक क्षेत्र, आपलं वेगळं काम चालू ठेवूनच पत्रकारितेच्या माध्यमातून जे ग्रहण लागले, आपल्या समाजाला जे ग्रहण लागलेलं आहे, म्हणजे दारू असो किंवा मटका, जुगार यासारखे अवैध धंदे असोत, तर त्याच्यावर आसूड ओढण्याचं काम ते ज्या पद्धतीने करत आहेत ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. मध्यंतरी त्यांच्यावर काही टीका झाली, काही त्यांच्यावर आरोप केले गेले, परंतु मी तेव्हासुद्धा त्यांना मेसेज केला, फोनसुद्धा केला होता. मेसेज केला की पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या ठामपणे पाठीशी आहे. तुम्ही जो संघर्ष करत आहात, तुमच्यावर कितीही आरोप होत किंवा काहीही हो, आम्ही पत्रकार संघ म्हणून आम्ही निश्चितच सावंतवाडी तालुका पत्रकार संघ म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कारण ही एक सेवा आहे आणि आपण ती सर्वजण मिळून करत आहोत. त्यामुळे जरी ज्यावेळी आपण एकत्र काम करत असतो, आपण काम करत असतो, त्यावेळी भले आपल्यात काही वेगवेगळी संघटना असोत किंवा काही असोत, पण पत्रकार म्हणून जेव्हा समोरून जेव्हा आपल्यावर कोणतरी हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी आपण संघटित होणं आणि एकत्र त्याचा सामना करणं हे निश्चितच आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण सर्वांनी मिळून करायलाच पाहिजे. त्यांच्या या संघर्षमय जीवनासाठी, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.